शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण सध्या उभे आहोत मिरचीच्या प्लॉटवर आणि मिरचीच्या प्लॉटवर शेतकरी मित्रांनो तुम्ही चुरडा मुरडाची समस्या नक्कीच पाहिलेली असेल. जर आपण मिरची उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही नक्कीच चुरडा मुरडाची समस्या उद्भवलीच असेल. शेतकरी मित्रांनो, नेमकं चुरडा मुरडा येण्यामागचं कारण काय आणि त्यावर आपण कशा पद्धतीनं उपाययोजना करू शकतो हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर त्यांच्यावर उपाययोजना करताना आपण कोणत्या औषधी कॉम्बिनेशनचा वापर केला गेला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबत सोबत असे दोन मुद्दे सांगणार आहे ज्यांचा वापर करून आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये यांना आपल्या प्लॉटवर अटॅकपासून आपण संरक्षण हे करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण हे जे समस्या आहे याला शेतकरी व्हायरससुद्धा म्हणतात. याचा प्रसार आजच्या या काळात मोठ्या प्रमाणावर होत आहे. भरपूरसे शेतकरी या समस्येपासून त्रासलेले आहे शेतकरी मित्रांनो. तरी हा व्हिडिओ नक्कीच त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही या समस्येवर उद्भवली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आणि मी जे तुम्हाला औषधी कॉम्बिनेशन सांगणार आहो ना ते नक्कीच तुम्ही ट्राय करा, त्याचे रिझल्ट तुम्हाला अप्रतिम आलेले तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर आपण जाणून घेणार आहोत की नेमकं आपण हे जे काही चिवडा मुडा आला याचं कारण काय, याला आपण याला ओळखायचं कसं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता आपण ज्या प्लॉटवर उभे आहोत तिकडेही आपल्याला अफेक्ट झालेले काही काही झाडं पाहायला मिळत आहेत. काही छोट्या प्रमाणात आहे तर काहीमध्ये अफेक्ट खूप जास्त प्रमाणात आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणतः तुम्हाला एक सोपा गोष्ट सांगतो ज्याचा वापर करून तुम्ही हे ओळखू शकता की नेमकं कोणत्या कारणामुळे आपल्या पिकावर या प्रकारची समस्या आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, दोन महत्त्वाचे कारण असतात आपल्या पिकामध्ये व्हायरस येण्याचे. एक म्हणजे शेतकरी मित्रांनो, वातावरणातील जे काही सडन बदल होत असते, म्हणजे क्लायमेट चेंज आपण त्याला म्हणू शकतो. वातावरणात सडन बदल झाल्या त्याच्यामुळे सुद्धा आपल्या पिकामध्ये डिसबॅलन्स हार्मोन्स होत असतात ना, त्याच्यामुळे सुद्धा अशा प्रकारची समस्या पाहायला मिळू शकते. आणि दुसरं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव, त्यामध्ये थ्रिप्स झालं, त्यामध्ये माईट झालं शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण व्हाईट <clears throat> मावा झालं, त्यामध्ये व्हाईट फ्लाय झालं, अशा प्रकारचे जे काही रसशोषण करणारे कीटक आहे शेतकरी मित्रांनो, यांचा प्रादुर्भावामुळे सुद्धा आपल्याला अशा प्रकारची समस्या ही पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, साधारणतः तुम्हाला एक सोपा गोष्ट सांगतो, जेव्हा केव्हा आपल्या पिकाचे पाने हे तुम्ही बघू शकता इकडे हे वरच्या साईडला मुडलेले आहेत शेतकरी मित्रांनो, तर समजायचं हे वरच्या साईडला जर मुडले असेल तर समजायचं की आपल्या पिकामध्ये आपल्या थ्रिप्सचा अटॅक झालेला आहे. आणि जेव्हा की आपल्या पिकामध्ये जे पानं आहे हे खालच्या साईडला मुडलेले असतात शेतकरी मित्रांनो, तर समजायचं की आपल्या पिकामध्ये माईट्सचा अटॅक झालेला आहे. या दोन गोष्टी आधीच क्लिअर करणं गरजेचं आहे, कारण जर आपण माईट्ससाठी औषध मारत आहोत तर आपल्याला माहीत पाहिजे की आपल्या पिकावर माईट्सचा अटॅक आहे की थ्रिप्सचा अटॅक आहे, त्याच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं निराकरण करण्यासाठी त्या प्रकारचं कॉम्बिनेशन हे घेता येईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, ह्या दोन गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर अफेक्टेड प्लांट तुमच्या प्लॉटवर असेल आणि ते खूप जास्त अफेक्ट झाले असेल, जसा हा प्लांट शेतकरी मित्रांनो यावर खूप जास्त प्रमाणात आहे, खूपच जास्त प्रमाणात आहे, तर याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, साधारणतः आपल्या शेतावरून उपळून टाकायचं. कारण तुम्ही कितीही चांगल्या प्रकारचे जर उपाययोजना केल्या तरी याचं हे व्हायरस कमी होण्याचं नाव घेणार नाही आहे. म्हणून शक्यतो याला उपटून टाका, झाडाला बाहेर काढून टाका. आणि जे काही शेतकरी मित्रांनो कमी अफेक्टेड आहे, ज्यामध्ये हे झाले कमी अफेक्टेड, तर यांचं काय करायचं शेतकरी मित्रांनो, साधारणतः तुम्ही अशा शेंडा कट करून घ्यायचा.
शेंडा कट करून बाहेर टाकून द्यायचा. शेंडा कट केल्यानं काय होतं शेतकरी मित्रांनो, जे काही अफेक्टेड आहे ते निघल आणि दुसरा नवीन शेंडा यायला तुम्हाला मदत झालेली पाहायला मिळणार आहे. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेव्हा केव्हा फवारणी व्यवस्थापन करताना त्या फवारणी व्यवस्थापनामध्ये प्रिव्हेंटिव्हमध्येच तुम्ही शेतकरी मित्रांनो नीम ऑइलचा वापर नक्कीच केला गेला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही नीम ऑइलचा वापर करा आणि सोबतल्या सोबत दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये ब्लू कलरचे स्टिकी ट्रॅप नक्कीच लावा आणि सोबत सोबत येलो कलरची स्टिकी ट्रॅप लावा, जेणेकरून काय होते शेतकरी मित्रांनो, जे काही रसशोषण करणारे कीटक आहे यांच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं तिथंच निराकरण हे करता येते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे झालं तुमचं प्रिव्हेंटिव्हमध्ये. या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्येच करायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की औषधी कॉम्बिनेशन कोणतं वापरायचं. शेतकरी मित्रांनो, औषधी कॉम्बिनेशन जर तुमचा प्लॉटवर अफेक्ट जास्त आहे तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला 3 ते 4 इकडे औषधी सांगत आहे, त्याचा वापर तुम्ही नक्कीच आपल्या फवारणीमध्ये करू शकता किंवा मी तर म्हणेल कराच, याचे रिझल्ट तुम्हाला अप्रतिम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी तर आपल्याला यामध्ये जर अफेक्ट जास्त असेल तर आपल्याला मुव्हॅन्टो एनर्जी बायर कंपनीचं येत असतं. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण प्रति 15 लिटरच्या पंपामध्ये आपण 30 ml या प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला इमिडा पाहायला मिळतं आणि स्पायरोटेट्रामेट पाहायला मिळतं आणि याचे रिझल्ट बहुत भारी आहे, म्हणजे खूप जबरदस्त याचे रिझल्ट आहे. 30 ml या प्रमाणात फवारणी करून घ्या याची शेतकरी मित्रांनो. सोबत तुम्ही दुसरं कॉम्बिनेशनही टाकू शकता, म्हणजेच फंगीसाईड झालं, जे काही झालं, तुम्ही बायोस्टिम्युलंट वगैरे ते सुद्धा याच्यात टाकू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये बायर कंपनीचंच आहे दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो जंप नावाचं कीटकनाशक याचासुद्धा वापर करू शकता. आणि याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण करायचा 40 ग्राम प्रति एकर या हिशोबानं. याचा वापरसुद्धा केल्यास तुम्हाला चांगले रिझल्ट तिथून आलेले पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तिसरं सांगायचं गेलं तर तेही जबरदस्त आहे, ते 360 डिग्री ॲक्शननं काम करत असतं हे कीटकनाशक. तर यामध्ये तुम्ही सिमोडिस या म्हणजे कीटकनाशकाचाही वापर करू शकता आणि त्याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, आपण 120 ml प्रति एकर या प्रमाणात त्याचा वापर करू शकता. त्याचीसुद्धा रिझल्ट आपल्याला अप्रतिम पाहायला मिळतात. सोबतल्या सोबत तुम्ही शेतकरी मित्रांनो यामध्ये तुम्ही एक्सपोनसचाही वापर करू शकता, त्याचेसुद्धा रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळतं. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये ग्रासियाचा सुद्धा वापर करू शकता. एक्सपोनसचा 34 ml या प्रमाणात त्याचा वापर करावा आणि ग्रासियाचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो 160 ml प्रति एकर या प्रमाणात त्याचा वापर करावा. हे जे मी तुम्हाला औषधी कॉम्बिनेशन सांगितले आहे शेतकरी मित्रांनो, याची फवारणी तुम्ही एक एक आठवड्यानंतर तुम्ही नक्कीच औषधी कॉम्बिनेशन चेंज करून फवारा. जर तुमच्यावर अफेक्ट जास्त असेल तर तुम्ही आज मुव्हॅन्टो घेतलं तर पुढे 2, 4, 5 दिवसानंतर जेव्हा की तुम्ही फवारणी व्यवस्थापन करणार आहे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही सेमोडिस घ्या किंवा त्यामध्ये तुम्ही ग्रासिया घ्या, त्यामध्ये तुम्ही एक्सपोनस घ्या, असे वेगवेगळे प्रकारचे औषधी कॉम्बिनेशन घेऊन मारा, तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट तिथून आलेले पाहायला मिळणार आहे. <clears throat> आणि शेतकरी मित्रांनो, हे जे तुम्हाला मी कॉम्बिनेशन सांगितले आहे हे नक्कीच तुम्ही ट्राय करायची, रिझल्ट तुम्हाला अप्रतिम आहे. त्यानंतरच आपल्याला चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ आता शेअर करा, कारण त्यांनासुद्धा या समस्येचं निराकरण हे चांगल्या पद्धतीनं करता येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.